नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तनू तिच्या कॅबिनमध्ये बसून काम करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे काही कामामध्ये लक्ष लागत नव्हते. तेवढ्यातच तिला नेहाचा कॉल येतो. हॅलो मॅडम, मी नेहा बोलत आहे. प्लीज तुम्ही इथे याल का? इथे म्हणजे कुठे? मॅडम मॅडम ते. नेहा खूप घाबरत बोलत होती. नेहा, काय झालं आहे? तू इतकी घाबरलेली का आहेस? मॅडम, खरं तर मी आणि अमन सर इथे क्लबमध्ये एका मीटिंगसाठी आलेले होतो. मीटिंग तर अटेंड झाली, पण अमन सर तिथून ऑफिसमध्ये यायला तयार नाही आहेत. मी त्यांना किती समजावले, पण ते माझं काही ऐकतच नाही आहेत. तुम्ही प्लीज इथे याल का? मला खूप भीती वाटत आहे. ओके, तू मला ॲड्रेस सेंड कर, मी तिथे येते. नेहा पटकन तनूला ॲड्रेस सेंड करते. काही वेळात तनू त्या ठिकाणी पोहोचते. ती आत जाऊन बघते तर नेहा एका कोपऱ्यामध्ये घाबरून उभी होती. काय झाले नेहा, तू इथे अशी का घाबरून उभी आहेस? आणि अमन कुठे आहे? मॅडम, सर तिथे बार काउंटरवर उभे आहेत. नेहा इशारा करत बोलते. तनू बघते तर अमन बार काउंटरजवळ उभा होता. वाईन पित होता आणि त्याच्या बाजूला बऱ्याच मुली उभ्या होत्या. मॅडम, आमची मीटिंग झाली, पण सर दुपारपासून तिथेच बाहेर काउंटरवर उभे आहेत. मी किती सांगितले तरीही ते माझं ऐकत नाही आहेत. दुपारपासून ते पित आहेत. त्यांना काय झालं आहे मला समजत नाही आहे. मला आता खूप जास्त भीती वाटत आहे. डोंट वरी, तू एक काम कर, माझी गाड गाडी बाहेर उभी आहे, तू माझ्या गाडीने घरी जा, मी अमनला घेऊन येते. हो मॅडम, नेहा बोलते आणि तिथून निघून जाते. तनू अमनकडे बघते तर त्याच्या बाजूला भरपूर मुली उभ्या होत्या. अमन, हे तू काय करत आहेस? तुला तुझ्या रिस्पॉन्सिबिलिटीची अजिबातच जाणीव नाही आहे का? तेवढ्यातच एक मुलगी बोलते, हे यू, कोण आहेस तू? असं कोणालाही काही कसं काय तू बोलू शकतेस? त्या मुलीचं बोलणं ऐकून तनू रागाने बोलते, हे you idiot, मी अमनसोबत बोलत आहे. मी कोणाशी बोलते आणि काय नाही ते मला चांगलंच समजत आहे. तू काय गं मध्ये मध्ये तोंड घालत आहेस? अमन खूप नशेत होता. तो तनूकडे बघून बोलतो, तनू, तू खरंच इथे आली आहेस का? नाही नाही, हा माझा भ्रम आहे. मला फक्त तू इथे आलेली आहेस त्याचा भास होत आहे. ही काय बडबड करत आहेस तू? मी तुला घरी घेऊन जायला आलेली आहे. चल बरं पटकन. नाही, तू नाही ना इथे आलेलीस. मला भास होत आहे. जर मी तुला किस केलं ना तर तू गायब होशील. अमन आता नशेतच बोलतो. हे बघ अमन, तू काय उगीचच बडबड करत आहेस. तुला जास्त चढलेली आहे. आपण घरी जाऊया आणि निवांत बोलूया. नाही थांब, मी तुला दाखवतो. मी तुला किस केला तर खरंच तू गायब होशील. अमन बोलतच तनूच्या जवळ येतो आणि तनूला काही समजायच्या आत तिच्या ओठांवरती ओठ ठेवतो आणि तिला आता किस करू लागतो. अमनच्या या वागण्यामुळे तनूला राग आलेला होता. ती अमनला स्वतःपासून बाजूला करते.
आजबाजूच्या मुली त अनु तनूवर खूप जास्त चिडलेल्या होत्या. त्यांना जलस फील होत होतं. हे तू काय वागत आहेस? उगीचच काही करू नकोस. तू घरी चल. घरी गेल्यानंतर मी तुझ्याशी बोलते. तनू रागातच आता बोलते आणि अमनला घेऊन घरी जाऊ लागते. तनू गाडीच्या मागच्या सीटवर अमनला नीट बसवते आणि त्याच्या बाजूला बसते. काका चला लवकर. तनू ड्रायव्हरकडे बघतच बोलते. गाडी सुरू असताना घरी जाईपर्यंत अमन तनूला खूप त्रास देत होता. तिला सारखा सारखा किस करत होता. तिच्या गालाला पकडत होता. तिच्या जवळ येत होता. तनूला त्याच्या त्या वागण्याचा खूप राग येत होता. दोघेही घरी पोचतात तनू पटकन अमनला त्याच्या रूममध्ये झोपवते आणि त्याचे शूज काढून बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात अमन तनूचा हात पकडतो आणि तिला स्वतःच्या अंगावर खेचून घेतो. अमनने अचानकपणे केल्यामुळे तनू डायरेक्ट अमनच्या छातीवर येऊन पडलेली होती. तर अमन तिच्या डोळ्यांमध्ये बघत बोलतो, तनू तू किती सुंदर दिसतेस गं. तुझे डोळे तर किती बोलके आहेत आणि किती सुंदर आहेत. तुझ्या या डोळ्यांमध्ये बघितलं की तू काहीतरी लपवत आहेस असं वाटतं आणि त्या गोष्टीचा तुला त्रास होतो. पण तू नक्की काय लपवत आहेस हेच तू मला सांगत नाही आहेस. पण काळजी करू नकोस, एक ना एक दिवस तुझ्या डोळ्यांमध्ये नक्की काय लपलेलं आहे ते मी शोधून काढेनच. हे बघ, असं काहीही नाही आहे, मी काही तुझ्यापासून लपवत नाही आहे. मग तू काय शोधून काढणार आहेस? तू खोटं बोलत आहेस ना? मला माहिती आहे तुझ्या डोळ्यांमध्ये नक्कीच काहीतरी लपलेलं आहे आणि मी माझ्या प्रेमाला असं दुःखात नाही बघू शकत. मला माझ्या प्रेमाला असं कायम आनंदामध्ये बघायचं आहे आणि मी काय खरं खोटं शोधून काढणारच, पण तू तर तुझ्याजवळसुद्धा मला येऊ देत नाही आहेस. तनूला आता काय बोलावं ते समजत नव्हतं. ती अमनच्या मिठीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती, पण अमनने नशेमध्ये सुद्धा तिला घट्ट पकडलेलं होतं. तो बडबड करत होता आणि तसंच झोपी गेला. तिकडे मुंबईत अंजली तिच्या झोपे रूममध्ये बसून अर्जुनची वाट बघत होती. अर्जुन अजूनही घरी आलेला नव्हता, त्यामुळे अंजली उपाशीच होती. रोज अर्जुन तिला स्वतःच्या हाताने जेवण भरवायचा आणि तिला त्या सवयीमुळे ती त्याची वाट बघत बसलेली होती. वाट बघता बघता ती बसल्या जागीच झोपी गेली. रात्री अकराच्या सुमारास अर्जुन घरी आला. रूममध्ये येऊन त्याने पाहिलं तर अंजली बसल्या जागी झोपलेली होती. तो तिच्या जवळ गेला, तिला नीट झोपवलं आणि वॉशरूममध्ये जाऊन कपडे बदलून बाहेर आला. तोपर्यंत अंजली जागी झाली होती आणि उठण्याचा प्रयत्न करत होती. तिला उठताना पाहून अर्जुन तिच्या जवळ गेला आणि हे काय करत आहेस तू? उठत कशाला आहेस? झोप बरं. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी रात्रभर उप उपाशीच बसावं का? अंजली रागानेच बोलली. म्हणजे तू अजून जेवली नाहीस? एवढ्या उशिरापर्यंत कोण उपाशी राहतं का?
तुला माहिती आहे ना तुला नंतर मेडिसिनही घ्यायचं आहे. तू का उपाशी राहिलीस? मी तुमची वाट बघत होते. रोज तुम्ही मला भरवता त्याचीच मला सवय आहे. तुम्ही आल्यानंतर जेवायचं असं ठरवलं होतं, पण तुम्ही तर लवकर आलात नाहीत. I am sorry Anjali, मला यायला उशीर झाला. पण तू असं उपाशी कशाला बसलीस? तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे ना. आता तुम्ही मला ओरडत बसणार आहात का? माझ्या पोटात कावळे ओरडत आहेत. प्लीज मला भरवा ना. हो हो थांब, मी पटकन खाली जेवणाचं ताट घेऊन येतो. अर्जुन किचनमध्ये जाऊन दोघांसाठी जेवण घेऊन आला आणि अंजलीला भरवू लागला. बस, आता माझं पोट भरलं. अंजली पोटावर हात ठेवून बोलली. अच्छा, आता कावळे ओरडायचं बंद झालं का? हो झालं. आता मी झोपते. मला झोप आली आहे. तुम्हीही झोपा. अंजली त्याला बोलते. असं कसं मी सुद्धा झोपू? मी तुझ्या पोटातल्या कावळ्यांना शांत केलं, आता तू माझ्या मनाला शांत करायचं काम कर. म्हणजे? अंजली काहीच न समजल्यासारखी आता त्याला बोलली. म्हणजे? अर्जुन बोलत हळूहळू अंजलीच्या जवळ येऊ लागला. त्याला जवळ येताना पाहून अंजली लाजली आणि तिने डोळे घट्ट मिटून घेतले. अर्जुनने हळुवारपणे तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि दोघेही एकमेकांना किस करू लागले. अर्जुन तिच्या गळ्याजवळ मग छातीजवळ किस करत होता. हळूहळू त्याचा कंट्रोल सुटत चालला होता आणि अंजलीही त्यात हरवून गेली होती. तेवढ्यातच अंजलीच्या तोंडातून आ असा आवाज निघाला. तिच्या पायाला त्रास होत होता, कारण चुकून अर्जुनचा धक्का तिच्या पायाला लागला होता. सॉरी सॉरी अंजली, तुला जास्त त्रास होत असेल का? अर्जुन तिच्या एकदमच चेहऱ्याला हात लावून बोलला. अंजलीच्या डोळ्यातून पाणी आलं होतं तिचा त्रास पाहून. अर्जुनला स्वतःचाच राग आला आणि तो रागात वॉशरूममध्ये निघून गेला. इकडे पहाटे तीन वाजता तनूला जाग आली. ती पाहते तर ती अजूनही अमनच्या अंगावर पडलेली होती. ती उठून बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या हालचालीमुळे अमनलाही जाग आली. आता त्याची ना नशा थोडीही उतरली होती. तो रागाने तनूकडे पाहत बोलला, तू इथे काय करत आहेस? तू माझ्यावर जबरदस्ती करण्याचा तर प्रयत्न करत नाहीयेस ना? तू माझ्याजवळ कशी काय आलीस? तनू रागाने बाजूला होत बोलली, हॅलो, मी तुमच्याजवळ नाही आलेली. तू स्वतःहून जबरदस्तीने मला तुझ्याजवळ ओढलं आहेस. एकतर स्वतःला सहन होणार नाही इतकी दारू प्यायची, दुसऱ्याला त्रास द्यायचा आणि वर आम्हालाच बोलायचं. एक मिनटं, मी काय करायचं आणि काय नाही करायचं हे तू मला नको सांगूस. आणि मी कोणाला त्रास दिलाय आता मी हे तुला सांगू का? तुझ्यासोबत ती नेहा होती, ती तुला बघून इतकी घाबरली होती की तिने मला कॉल केला होता. ओ शिट, आता नेहा कुठे आहे? अमन घाबरतच बोलतो. ती आता तिच्या घरी गेली आहे, पण तुझं ते वागणं बघून ती खूप घाबरली होती. हे बघ, मी कोणालाही त्रास देत नाहीये.
समजलं आणि मला किती प्यायची आणि किती नाही ते समजतं. मी स्वतःला सांभाळू शकतो, अमन बोलला आणि उठून बाहेर जाऊ लागला. पण चालताना तो पडू लागला. तनूने त्याचा हात पकडला. स्वतःला आधी नीट चालताही येत नाहीये आणि म्हणायचंय मी स्वतःला सांभाळू शकतो म्हणे. किती तू स्वतःला सांभाळू शकतोस ना ते मी बघतच आहे. जाऊ दे, मी बाहेर जेवायला जाते, तू येणार आहेस का? तू काय राक्षस आहेस का गं? इतक्या रात्री तीन वाजता कोण जेवतं? एक मिनटं, तुझ्यामुळे मी उपाशी राहिली आहे? तू तर रात्रभर दारू पित होतास, त्यामुळे तुला आता भूक नसेल. पण तुझ्यामुळे मी उपाशी आहे, मला जेवायचं आहे. I am sorry Tanu, मला माहिती नव्हतं की माझ्यामुळे उपाशी आहेस. चल मी सुद्धा तुझ्यासोबत जेवायला येतो, तसंही सकाळपासून उपाशी आहे, अमन बोलतो आणि तनूसोबत बाहेर गेला. दोघेही जेवले आणि आपापल्या रूममध्ये परतले. सकाळी अंजलीला जाग आली आणि ती पाहते तर काय, अर्जुन रूममध्ये नव्हता. तिला समजलं की काल रात्री जे काही झालं त्यामुळे तिला त्रास झाला आणि अर्जुनला त्याचं वाईट वाटत होतं, त्याचा गिल्ट फील होत होतं. तेवढ्यातच अर्जुन रूममध्ये आला. त्याला पाहून अंजली बोलली, अहो तुम्ही एवढ्या सकाळी कुठे गेले होते? आता आलाच आहात तर मला पटकनच आता वॉशरूममध्ये सोडता का? सुमित्रा आंटींना मी तुला हेल्प करायला सांगितलं आहे, त्या येतील आणि तुला वॉशरूममध्ये घेऊन जातील. मी दुसऱ्या रूममध्ये जाऊन आता माझं आवरतो. मला ऑफिसला जायला उशीर होत आहे, अर्जुन बोलतो. तेवढ्यातच सुमित्रा आंटी रूममध्ये आल्या. बघून अर्जुन सुमित्रा आंटीकडे पाहत आता बोलतो, आंटी तुम्ही अंजलीला वॉशरूममध्ये जाण्यासाठी मदत करा आणि तिला काय हवं नको ते बघा. मी माझं आवरतो, मला ऑफिसला जायला उशीर होत आहे. अर्जुन कपडे घेऊन बाहेर निघून जातो. तो दुसऱ्या रूममध्ये येऊन शॉवरखाली उभा राहतो. त्याला त्याच्या वागण्याचा त्रास होत होता. तो स्वतःशीच बोलतो, Anjali I am really sorry, मला तुझ्याशी अशा पद्धतीने वागावं लागत आहे. पण जर मी तुझ्याजवळ राहिलो तर तू हर्ट होशील. मला तुला हर्ट करायचं नाही आहे. त्यामुळे काही दिवस मी तुझ्यापासून लांब राहणं हेच तुझ्यासाठी चांगलं आहे. अर्जुनचं असं वागणं पाहून अंजलीला काहीच समजत नव्हतं. इकडे राधा कॉलेजला जाण्यासाठी घराबाहेर पडली होती आणि तेवढ्यातच तिच्यासमोर अचानकच एक गाडी येऊन उभी राहते. गाडी पाहून राधा घाबरते तर अनु गाडीची खिडकी उघडून बोलते, राधा चल गाडीत बस. अनु तू इथे? तू इथे काय करत आहेस? अगं मी तुला घ्यायला आले आहे, आपण कॉलेजला जात आहोत ना. अगं पण तुला मला घ्यायला येण्याचं काय कारण? मी आलेच असते कॉलेजला. तेवढ्यातच रुद्रही खिडकी उघडतो. त्याला पाहून राधा बोलते, अच्छा म्हणजे ह्याच्यामुळे तू इथे आली आहेस तर का? हो चल आता बस बरं पटकन, रुद्र बोलतो.
राधा मागच्या सीटवर बसते. तिला मागे बसलेलं पाहून रुद्रला वाईट वाटतं. तो मिररमधून वारंवार राधाकडे पाहत असतो. अनुलाही हे समजलेलं होतं. भाई, तुला तुझ्या ड्रायव्हिंगवर लक्ष दे. तू जर सारखं मागे बघत राहिलास ना तर ॲक्सिडेंट होईल. अनुचं बोलणं ऐकून राधाला लागल्यासारखं वाटत होतं. ती मनात रुद्रला शिव्या देत होती. तर रुद्र रागाने अनुकडे पाहत होता. राजस्थानमध्ये तनू लवकर आवरून ऑफिसला निघते. तेवढ्यातच अमन खाली येतो आणि आता बोलतो, चल मी सुद्धा तुझ्यासोबत ऑफिसला येत आहे. का आज तुला क्लबमध्ये जाऊन कसली मीटिंग नाही करायची का? नाही, आज कसली मीटिंग नाही आहे. जी मीटिंग होती ती झाली आहे. त्यामुळे मी आज तुझ्यासोबत येत आहे. तनू काही न बोलता पुढे निघते आणि अमन तिच्या मागे जातो. अर्जुन त्याच्या केबिनमध्ये बसून काही पेपर्स वाचत होता. तेवढ्यातच त्याच्या केबिनमध्ये कोणीतरी येतं. अर्जुन त्याला परवानगी देतो. केबिनमध्ये एक स्टायलिश मुलगी येते. तिने पिंक रंगाचा गुडघ्यापर्यंत ड्रेस घातलेला होता. केस मोकळे सोडलेले, चेहऱ्यावर भरपूर मेकअप, एका हातात डायमंडचं ब्रेसलेट, दुसऱ्या हातात मोबाईल. ती ॲटिट्यूडने अर्जुनसमोर येऊन हात पुढे करते. Hello Mister Arjun, I am Nidhi Agarwal. Arjun तिचा हात हातात घेत तिला बसायला सांगतो. निधी अर्जुनसमोरच्या खुर्चीवर बसते. अर्जुन बोलतो, मिसेस अग्रवाल, आज आम्ही इथे तुम्ही इथे कशा काय आलात? ते काय आहे ना मिस्टर भोसले, कालच्या मीटिंगमुळे मी एका कामात बिझी होते, त्यामुळे मी येऊ शकले नाही आणि माझ्या हजबंडने ती मीटिंग अटेंड केली आहे. मग म्हटलं ज्या व्यक्तीसोबत आपण हा प्रोजेक्ट करतो आहे त्यांना भेटून बघावं. अच्छा, म्हणजे तुम्ही मला बघायला आला आहात तर. बाकी तुमचं काही काम नव्हतं का? नाही, मला प्रोजेक्टबद्दलही महत्त्वाचं बोलायचं होतं, निधी बोलते. ती बोलताना वारंवार अर्जुनकडे पाहत होती. तेवढ्यातच अर्जुनला सुमित्रा आंटीचा कॉल येतो. तो पटकनच कॉल रिसीव्ह करतो आणि बाजूला जाऊन बोलत लागतो. अर्जुनने कॉल रिसीव्ह केलेला पाहून निधी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती, कारण तिने ऐकलं होतं की अर्जुन कामाच्या बाबतीत खूप जास्त स्ट्रिक्ट आहे आणि कोणाचाही कॉल रिसीव्ह करत नाही. थोड्या वेळाने अर्जुन कॉलवर बोलून परत खुर्चीवर बसतो. मिस्टर भोसले, तुम्ही असं कसं समोरची व्यक्ती बोलत असताना कॉल रिसीव्ह करतात? मी तर ऐकलं होतं की तुम्ही कामाच्या बाबतीत खूप जास्त स्ट्रिक्ट आहात. कदाचित तुमच्याबद्दल लोकांची मतं चुकीची आहेत, निधी बोलते. अर्जुन शांतपणे उत्तर देतो, लोक माझ्याबद्दल जे बोलतात ते अगदी बरोबर आहे. मी कामाच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट आहे. महत्त्वाच्या कामाच्या वेळी मी कोणाचाही कॉल देखील रिसीव्ह करत नाही. अच्छा, मग आता तुम्ही कॉल रिसीव्ह केला आहे ते काय होतं? मिसेस अग्रवाल, मी ज्या व्यक्तीला कॉल रिसीव्ह केला ना ती माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आणि आणखीन एक गोष्ट, मी काय करतो किंवा काय नाही यात इंटरफेअर करण्याचा प्रयत्न करू नका.
मला असे लोक अजिबात आवडत नाहीत. जर तुम्हाला माझ्या आयुष्यात इंटरफेअर करायचं असेल तर तुम्ही इथून जाऊ शकता. No problem. I am sorry Mister Bhosale, मला तसं नव्हतं म्हणायचं, निधी बोलते आणि पुन्हा तिच्या आता कामाविषयी बोलू लागते. पण बोलतानाही तिचं लक्ष वारंवार अर्जुनकडे जात होतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.